छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ संकल्प विकसित भारत यात्रेला शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आयुक्त डॉक्टर पंकज जावळे, भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, माजी उपमहापौर मालन ढोणे, अतिरिक्त आयुक्त डॉक्टर प्रदीप पठारे, उपायुक्त अजित निकत, सचिन बांगर, मेहर लहारे, सचिन पारखी, शशिकांत नजान, भाजपच्या महिला शहराध्यक्ष प्रिया जानवे, माजी नगरसेवक सुवेंद्र गांधी, प्रशांत मुथा, बाबासाहेब सानप, कालिंदी केसकर आदी उपस्थित होते. केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजना जाहीर होत असतात, त्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचे काम शासकीय संस्था आणि राजकीय पक्ष करत असतात. आपला संकल्प विकसित भारत यात्रेच्या माध्यमातून गरजूंपर्यंत योजना घेऊन जाण्याचे काम केले जाईल, असे यावेळी बोलताना आमदार जगताप म्हणाले. केंद्र सरकारच्या विविध योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचे काम झाले असून त्याची माहिती नागरिकांना व्हावी यासाठी नगर शहरामध्ये ठिकठिकाणी आपला संकल्प विकसित भारत यात्रा घेऊन जाण्याचे काम होणार आहे. या माध्यमातून नागरिकांमध्ये जनजागृती केली जाणार असल्याचे यावेळी बोलताना आयुक्त डॉक्टर पंकज जावळे म्हणाले. आपला संकल्प विकसित भारत या यात्रेच्या माध्यमातून विविध योजनांची माहिती समाजाला व्हावी यासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून या यात्रेला सुरुवात करण्यात आली. यावेळी माहिती पुस्तिकेचे प्रकाशनही करण्यात आले.
विकसित भारत संकल्प यात्रेचं भारत सरकारच्या वतीनं जे आयोजन करण्यात आलं त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले या नगरीचे आमदार संग्रामभैय्याजगताप, त्याचप्रमाणे अहमदनगर महानगरपालिकेचे आयुक्त सन्माननीय जावळे साहेब, भारत यात्रा जी आलेली आहे आपल्या महानगरपालिकेच्या वतीनं वेगवेगळ्या योजना या ठिकाणी आपण देत असतो आणि या योजनेचा लाभ जास्तीत जास्त समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचला पाहिजे या दृष्टिकोनातून आपण सर्वजण प्रयत्नशील असतो. या योजना केवळ कागदपत्री न राहता त्या समाजापर्यंत पोहोचल्या पाहिजे. समाजाचा शेवटचा घटक हा सक्षम बनला पाहिजे. जे समाजातला जे एक विषमता आहे, जी एक दरी आहे, जी आर्थिक दरी आहे, कुणी गरीब आहे, कुणी मध्यमवर्गीय आहे, त्याच्यापेक्षा मध्यमवर्गीय आहे, कुणी उच्च अशा प्रकारच्या वर्गामध्ये आहे, तर ही दरी कुठेतरी समाजाची समाजामध्ये आर्थिक असलेली विषमता कुठेतरी दूर झाली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून या विकसित भारत संकल्प यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि म्हणून जास्त न बोलता या ठिकाणी माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे, शासन आपल्या परीने सर्व काही निर्णय करत असतं, योजना जाहीर करत असतं, परंतु त्या योजना शेवटच्या माणसापर्यंत पोहोचल्या पाहिजे. त्या दृष्टिकोनातून प्रशासनानं देखील त्याच्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. यामध्ये जरी इतर लोकांचा जरी सहभाग अपेक्षित जरी असला एखादा पक्ष असेल, हे पक्षाचे कार्यकर्ते काम करतच असतात, परंतु शासन स्तरावर जी यंत्रणा आहे त्या यंत्रणेचा जास्तीत जास्त जर चांगल्या प्रकारे पुरेपूर जर त्यांनी उपयोग केला तर समाजामध्ये सर्वांना ती योजना, जे जे त्याच्यामध्ये लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना त्या योजनेचा लाभ होऊ शकतो. म्हणून या ठिकाणी जे पाच काउंटर लावलेले आहेत या पाच काउंटरच्या संदर्भामध्ये आपल्या भागातील सर्व नागरिकांना देखील आपण सूचित करायचं आहे की यामध्ये तुम्ही कोणत्या योजनेमध्ये आपण बसतोय, कोणत्या योजनेचे आपण लाभार्थी होऊ शकतोय आणि ही लाभार्थी योजना जी काही आहे ती शासनाची योजना आहे, महापालिकेची योजना आहे आणि म्हणून या या योजनेचा सर्वांनी लाभार्थ्यांनी लाभ घ्यावा हाच या संकल्प यात्रेचा उद्देश आहे.
महानगरपालिकेच्या विकसित भारत या संकल्प यात्रेचा नगर शहरामध्ये शुभारंभ आज झालेला आहे. त्यानिमित्तानं कार्यक्रमाला उपस्थित असणारे उपस्थित असणारे आगरकर तात्या, माजी महापौर सन्मान्य वाकळे साहेब, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित असणारे पारखी साहेब, सानप साहेब, त्याचप्रमाणे गांधी साहेब, उपस्थित असणाऱ्या जानवेताई, त्याचप्रमाणे शेळकेताई, उपस्थित असणारे मुद्दा सर्व मंचावर उपस्थित असणारे मान्यवर मंडळी, सर्व पत्रकार बांधव आणि ज्यांनी पुढाकार घेऊन हे सर्व कार्यक्रमाचं नियोजन केलं असे आयुक्त जावळे साहेब, उपस्थित सर्व अधिकारी वर्ग, उपस्थित असणारे लाभार्थी वर्ग, आता तात्यांनी मनोगत व्यक्त केलं आणि मनोगतामध्ये या योजनांची माहिती थोडक्यामध्ये आपल्या सर्वांसमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. खरं तर आज आपल्याकडे आपण पाहतो की केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, त्याच्या विविध योजना या सातत्याने प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या जाहीर होत असतात आणि त्याच माध्यमातून त्या योजना या प्रत्येक सर्वसामान्य वर्गापर्यंत पोहोचवण्याचं काम हे त्या त्या ठिकाणच्या प्राधिकरणाकडे असतं. मग ती महानगरपालिकेच्या रूपात आपली महानगरपालिका असेल, एखाद्या एखाद्या ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषद असेल, त्या ठिकाणची पंचायत समिती असेल किंवा त्या त्या पक्षाचे पदाधिकारी असतात, ती सगळी मंडळी त्या योजना पोहोचवायचं काम हे आपल्यापर्यंत करत असतात आणि म्हणून लोकांपर्यंत तो लाभ खरं तर मिळत असतो. मागच्या काही काळामध्ये आपण पाहिलं की राज्य सरकारने शासन आपल्या दरबारी हा उपक्रम, हा मोहीम ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये राबवली आणि अजूनही ते बऱ्याच जिल्ह्यांमध्ये खरं तर अजून वेळेअभावी तो कार्यक्रम झाला नाही. पण आता या पुढच्या एक महिन्याभरामध्ये उर्वरित जिल्हे हे लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर शासन आपल्या दारी हे उपक्रम पूर्ण होणार आहे. ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आता आपण पाहिलं की शासन आपल्या दारी उपक्रम झाला त्याच्यामध्ये नगर जिल्हा झाला होता. पन्नास हजार पेक्षा अधिकचे लाभार्थी आपल्या नगर जिल्ह्यामध्ये आपल्याला त्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले आपल्याला पाहायला मिळाले. मग लाभार्थी कोण असतात? ते जिल्ह्यामध्ये लोक असतात. आणि खरं तर खरं तर याची संख्या लाखोंमध्ये असते, पण खरं तर तिथं आपण जागेमुळे तिथे लोक तिथं नेता येत नाहीत. तिथं एखाद्या वेगळ्या तालुक्याच्या ठिकाणी कार्यक्रम असतो आणि म्हणून सगळे लोक इतके लांब नेता येत नाहीत. पण त्याच्या ठिकाणी आज आपण पाहतो की प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्याची संख्या आता लाखोंच्या घरामध्ये पोहोचलेली आहे. आणि म्हणून पोहोचत असताना खरं तर पुढच्या काळामध्ये देखील या योजना या लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. आणि ज्याला लाभ मिळाला, खरं तर ज्याला लाभ मिळतो तो फार काय कोणाला सांगत नसतो. ज्याला लाभ मिळत नाही आयुक्त साहेब तो लोक अपप्रचार करत असतात, पण लाभार्थी काय असतो, साखर घालली का गप्प बसतो. त्यामुळं बरेच लाभार्थी हे बोलत नसतात की मला असा लाभ मिळाला, मला असा फायदा झाला, तुम्हाला देखील फायदा झाला पाहिजे असं कधी कोणी सांगत नसतं. पण खरं तर आपण अपडेट राहिलं पाहिजे आणि अपडेट राहून की कुठल्या काय योजना आहे सरकारच्या. आता बऱ्याचशा योजना हे ऑनलाईन आपल्याला माहिती मिळते आणि ऑनलाईनच अर्ज बऱ्याच वेळा दाखल करावे लागतात. आणि म्हणून आज केंद्र सरकारच्या माध्यमातून, मोदी सरकारच्या माध्यमातून आपल्याला माहिती आहे की सगळ्यात चांगली मोहीम ही घरकुलाची झाली आणि दुसरी मोहीम कुठे चांगली झाली असेल तर ती सगळ्यात चांगली ही कचऱ्याची योजना, ही स्वच्छता अभियान. आणि स्वच्छता अभियानच्या बाबतीमधला एक वेगळी मोहीम अगदी खेडापाड्यापर्यंत तर महानगरपालिकेपर्यंत ती राबवली गेली. आणि तिच्याच माध्यमातून खरं तर आपल्याला पारखे साहेब तुम्हाला माहिती आहे की नगरच्या बाबतीमध्ये देखील तशीच परिस्थिती होती. तर आज नगरमध्ये देखील आपण जर पाहिलं तर पूर्वी या योजनेच्या माध्यमातून पूर्वी तशी परिस्थिती शहरामध्ये नव्हती, पण जशी योजना आली त्याच्या माध्यमातून आपलं नगर देखील कचरा कोंडी मुक्त शहर झालं. तर याच्यामध्ये देखील खरं तर आज केंद्र सरकारकडनं अनेक पारितोषिक हे आपल्यापर्यंत मिळालेले आहेत. आणि म्हणून कुठेतरी ही देखील केंद्र सरकारची योजना आज कुठेतरी आपल्यासारख्यापर्यंत शहरापर्यंत पोहोचत आहे. आणि म्हणून अशा योजनांचा फायदा खरं तर सर्वसामान्य वर्गाला देखील आज कुठेतरी होतोय. त्यामुळं आज एक चांगला विकसित भारत ही एक नवीन एक रथ आज आपल्यापर्यंत पोहोचतोय. त्याची माहिती आपण प्रत्येक नागरिकांनी घ्यावी, सर्वसामान्य वर्गाने घ्यावी, गरजूवंतांनी घ्यावी की ज्याच्या माध्यमातून आपल्यापर्यंत याचा लाभ होईल आणि चांगल्या प्रकारे सगळे उपक्रम पुढे जातील, लोकांना फायदा होईल. आणि म्हणून हा एक नवीन रथ आपला संकल्प विकसित भारत हा रथ आपल्यापर्यंत येईल, त्याचा प्रत्येकाने स्वागत करावं अशीच अपेक्षा निमित्ताने व्यक्त करतो. आणि ह्या सर्व योजनेकरता आयुक्त साहेब असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, त्यांनी ज्यांनी पुढाकार घेतला त्यांचे मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.